नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
दादा, मोहोळ बचाव संघर्ष समितीने आता निर्णय घेतला की उद्या मोहोळ बंद राहणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपला नरखेड, पेनूर हा बंद असेल का?
संपूर्ण मोहोळ तालुका बंद पुकारण्यात आलेला आहे आणि हा मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य नागरिकांनी घेतलेला हा निर्णय आहे. हा जनतेचा निर्णय आहे. अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या विरोधामध्ये राज्याचे प्रमुख उद्याच्याला मोहोळ तालुक्यात येत असताना या विषयाच्या संदर्भानं मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या भावना किती तीव्र आहेत हे त्यांच्या निदर्शनास आणून देण्याकरता लोकशाही मार्गाने हा बंद पुकारण्यात आलेला आहे. याला कुठलाही राजकीय संदर्भ नाही, याला कुठलाही पक्षीय संदर्भ नाही. याला सत्ताधारी आणि विरोधी पक्षाचे सर्व जे मोहोळ तालुक्यावर प्रेम करणारे नागरिक आहेत आणि ज्यांना अनगरकरांची ही दहशत, मुजोरशाही, दडपशाही मुळीत काढायची आहे आणि या संदर्भानं जे मोहोळ तालुक्याचं एकमत केंद्रीकरण झालेलं आहे त्यांच्या भावनांचा त्या ठिकाणी उद्याच्याला एक प्रकारे अजितदादांच्या समोर मोहोळ बंद ठेवून त्या ठिकाणी ते आपल्या भावना व्यक्त करणार आहेत. पेनूर असेल, शेटफळ असेल, नरखेड असेल, यामध्ये हे जे अनगर अप्पर तहसीलमध्ये सहभागी असलेली मंडळ आहेत यांचा हा एकट्याचा प्रश्न नाही आहे, तर तो पूर्ण मोहोळ तालुक्याचा तो प्रश्न आहे. कारण आता एक अनगर तहसील कार्यालय गेलं, त्याच्या अगोदर दुय्यम निबंधकचं कार्यालय गेलं, रजिस्ट्रार ऑफिस गेलं आणि भविष्यामध्ये एक एक सरकारी कार्यालय जर अनगरला गेली तर ह्या तालुक्यातल्या जनतेचे प्रचंड हाल होणार आहेत आणि ही आता मोहोळ तालुक्यातल्या जनतेला लक्षात आले. म्हणून बेगमपूर असेल, कुरुल असेल, कामती असेल, अंकोली अशी वेगवेगळी जी गावं आहेत, येनकी वगैरे तिकडच्या टोकातली वाघोली ही सुद्धा गावं, विरवडे असेल किंवा इकडं सावळेश्वर असेल, त्या ठिकाणी ह्या सगळ्या गावांमधून या बाबतीतला जो बंदला जो आहे तो त्या ठिकाणी पाठिंबा मिळणं अपेक्षित आहे. आमचं एकच म्हणणं आहे की अजित दादा, दादा आपसे बैर नहीं, राजन तेरी खैर नहीं, ही मोहोळ तालुक्याचं घोषवाक्य आहे. दादा आपसे बैर नहीं, राजन तेरी खैर नहीं, हे मोहोळ तालुक्यातल्या लहान पोरापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत हे घोषवाक्य आता झालेलं आहे मोहोळ तालुक्यामध्ये आणि त्या माध्यमातून मोहोळ तालुका आपली भावना व्यक्त करणार आहे. या बंदमध्ये आता महेशनी सांगितल्याप्रमाणे ॲम्ब्युलन्स, मेडिकल शॉप्स आणि खताची दुकानं, खत आणि औषधं हे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काही गोष्टी आवश्यक आहेत. काही आजारी पेशंट असतील किंवा काही हॉस्पिटलाइज असतील त्या दृष्टिकोनातून मेडिकल उघडं असणं आवश्यक आहे. हॉस्पिटल जे आहे ते आरोग्याशी संबंधित असल्यामुळे हॉस्पिटलमध्ये जाण्या येण्याच्या खर्चाची व्यवस्था आवश्यक आहे, म्हणून ॲम्ब्युलन्स आवश्यक आहे. याच्या व्यतिरिक्त संपूर्ण बाजारपेठ फक्त मोहोळ शहराचीच नव्हे तर मोहोळ तालुक्यातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या गावातली छोटी मोठी बाजारपेठ सुद्धा या बंदच्या निमित्तानं बंद राहील आणि सर्व सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, खाजगी वाहतूक व्यवस्था, 2 व्हीलर, 3 व्हीलर, 4 व्हीलर आणि त्याच्याही पलीकडे 6 व्हीलर हे सगळं हे बंद राहील.
हायवेचं सोडून, हायवेचं सोडून नाही, हायवे
आणि हायवेवरची जी वाहनं आहेत ती जी पुणे, मुंबई असा किंवा कर्नाटक अशी जाणारी जी मोठी वाहनं आहेत पंढरपूर वगैरे, त्याच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रवासाला कुठलाही अडकाव नाही.
पंढरपूर.
बाजारपेठ आणि इतर सर्व लोकल व्यवस्था जी आहे ती उद्याच्याला बंद राहील, ती पण मर्यादित काळापुरती आहे, त्यातून कुठलीही गैरसोय नागरिकांची होणार नाही या दृष्टिकोनातून सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंतचा हा बंद असणार आहे. या बंदच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजितदादांच्या पर्यंत ह्या मोहोळ तालुक्यातली जनभावना पोहोचवण्याचा प्रयत्न आहे, याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही नाही. अजितदादांचं मोहोळमध्ये नक्कीच स्वागत आहे. मगाशी सर्वांनी सांगितल्याप्रमाणे जर हा अनगर अप्पल तहसीलचा निर्णय अजितदादांनी, मुख्यमंत्र्यांनी, सरकारने जर रद्द केला तर निश्चितपणे अजितदादांना आवर्जून बोलवून त्या मोहोळ तालुक्यातली लाखभर जनता त्यांचं स्वागत करेल याचा आम्हाला 100% खात्री आहे. आणि अजितदादांच्या मनात असलेल्या सर्व गोष्टी जर ह्या त्यांनी निर्णय जर माघारी घेतला तर नक्की होतील याची सुद्धा आम्हाला खात्री आहे.
लाईव्ह महाराष्ट्रासाठी राजू साखरे, मोहोळ.